हरतालिका व्रत का करावे, पूजेचे साहित्य नेमके कोणते असतात आणि पूजेची पद्धत ही कशी, या सर्वांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हरतालिका व्रत का करावे? हरतालिका व्रत हे विशेषतः स्त्रिया करतात. या दिवशी माता पार्वतीने हिमालय पर्वतावर कठोर तप करून भगवान शिवांना पती म्हणून मिळवले होते. त्या दिवसाचे स्मरण म्हणूनच हे व्रत केले जाते. या व्रतामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते आणि त्याच्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समृद्धी ही टिकून राहते. अविवाहित मुलींसाठी हे व्रत योग्य पती मिळवण्यासाठी म्हणून केले जाते आणि विवाहित महिलांसाठी त्यांच्या संसारात सुख, प्रेम आणि समाधान टिकून राहावे यासाठी महत्त्वाचे ठरते. पूजेचे साहित्य. नंबर एक, मूर्ती आणि शिवलिंग. हरतालिकेच्या दोन मूर्ती व एक शिवलिंग. नंबर दोन, तांबे किंवा पितळाची भांडी. पाण्याने भरलेला स्वच्छ तांब्या आणि ताम्हण पूजा थाळी. नंबर तीन, पूजेसाठी लागणारे सामान. फुले, अक्षदा, चंदन, विड्याची पाने आणि सुपारी. नंबर चार, पंचामृतासाठी साहित्य. दूध, दही, तूप, मध, साखर आणि गूळ. नंबर पाच, इतर साहित्य. दुर्वा, बेलपत्र, तुळस, कापसाची वाती, अगरबत्ती, कपूर, उदबत्ती, दीप, कडवा पाणी, हळद, कुंकू, बांगड्या, फणी, मंगळसूत्राचे प्रतीक आणि पूजेसाठीची पत्री. नंबर सहा, फळे, शहाळे, केळी आणि पाच प्रकारची फळे. नंबर सात, नारळ, दोन नारळ, एक पूजा करण्यासाठी, एक सौभाग्यवतीसाठी. पूजेची पद्धत नेमकी आहे काय? सर्व साहित्य तयार ठेवावे. हरतालिकेची मूर्ती व शिवलिंगासमोर दीप लावून पूजन सुरू करावे. फुले, अक्षदा, पंचामृत अर्पण करून पूजा करावी. पार्वती व शिव यांची प्रार्थना करून संसारामध्ये सुख शांती मिळो अशी इच्छा करावी. हरतालिका व्रत हे श्रद्धा, भक्ती आणि पतीपत्नीच्या दीर्घ आणि सुखी आयुष्यासाठी केले जाते. शिवपार्वती यांची पूजा केल्याने आपल्या कुटुंबात आनंद टिकून राहतो आणि समाधानही लाभते. श्री स्वामी समर्थ.